26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे यांच्या हस्ते भारतीय ध्वज फडकवण्यात आला. तसेच या दिनाचे औचित्य साधून पूर्व आणि पश्चिम पोलीस ठाण्यात मोबाईल व्हॅनचे लोकार्पण पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे यांच्या हस्ते करण्यात आले. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस 24 तास सज्ज आहेत, असंही त्यांनी म्हटलं. नागरिक देखील साध्या वेशातील पोलीसच आहे. आपल्यासमोर काही अनुचित घटना घडत असतील, त्यांनी त्वरित 112 या क्रमांकावर संपर्क करून पोलिसांची मदत करावी, असं आवाहनही पोलीस उपायुक्त सुधाकर पठारे यांनी केलं. प्रतिनिधी राहुल साळवे, Thalak varta, Badlapur.
Sir, CR मोबाईलचा चारही गाड्यांचा चार अधिकारी, 16 अंमलदार आणि चारही पोलीस सिनियर PI, सात अंमलदार, सगळं साहित्य लावून घेतलेले, निरीक्षण केले तयार.
माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर आदरणीय श्री आशुतोषजी डुंबरे साहेब यांच्या संकल्पनेमधून प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक मोबाईल, सर्व साहित्यासह सुसज्ज अशी मोबाईल, त्यामध्ये कायदा सुव्यवस्था किंवा आणीबाणीच्या प्रसंगी जे आवश्यक साहित्य आहे त्यासह सुसज्ज अशी मोबाईल, त्यामध्ये एक अधिकारी आणि चार कर्मचारी अशा प्रत्येक पोलीस स्टेशनची एक मोबाईल, अशा या झोनमध्ये 8 मोबाईल त्यांनी कार्यरत केलेले आहेत. त्या मोबाईलला सेंट्रल पेट्रोलिंग मोबाईल CRM असं नाव देण्यात आलेलं आहे आणि जे ठाण्याचं सेंट्रल कंट्रोल रूम आहे ते या मोबाईलला मॉनिटर करणार आहेत. या मोबाईलचं पेट्रोलिंगचा रूट निश्चित करण्यात आलेला आहे, टायमिंग निश्चित करण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक शहरातील जे महत्त्वाचे ठिकाण आहेत त्या ठिकाणी हे सर्व मोबाईल त्या अधिकारी कर्मचारी आणि साहित्यासह उपलब्ध असतील आणि कुठल्याही प्रसंगी तात्काळ रिस्पॉन्स देण्यासाठी प्रथम ह्या पोहोचतील आणि तिथे कारवाई करतील. म्हणजे लोकल पोलीस स्टेशनच्याही अगोदर ह्या तिथं पोहोचतील. यांच्यावर सतत नियंत्रण मुख्य नियंत्रण कक्षाचं असणार आहे आणि नागरिकांना आव्हान आहे की आपापल्या परिसरात या मोबाईल येतील त्यावेळेस त्यांना पूर्ण सहकार्य करा. आपली जी काही माहिती असेल ती देखील आपण संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना द्या. आपल्या अडचणी देखील आपण स्थानिक मोबाईल उपलब्ध असेल तिथे तात्काळ द्या.
सर, CRMला संपर्क करण्यासाठी कोणत्या क्रमांकावर आपला संपर्क करायचा आहे?
नाही, पोलिसांना संपर्क करण्यासाठी जी 112चा नंबर आहे त्याच्यावर आपण संपर्क केला तर कंट्रोल रूममार्फत जे काही सिस्टम आहे तिथलं जे काही पेट्रोलिंगच्या गाड्या, बाकीच्या गाड्या आहेत त्या पोहोचतील. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी या मोबाईल आहेत उपलब्ध आहेत ह्या देखील तिथे प्रथम रिस्पॉन्ड करतील. ते जे काही 112चा रिस्पॉन्स हे आहे, जो रेकॉर्ड रिस्पॉन्स टाईम आहे आपला, ते अधिक कार्यक्षम होण्यासाठी लवकरात लवकर रिस्पॉन्स देण्यासाठी ही सिस्टम सुरू केलेली आहे. त्याचप्रमाणे चौका चौकामध्ये पोलिसांचे जे काही अस्तित्व आहे किंवा उपलब्धता आहे ही जास्तीत जास्त राहावी हा देखील आणि जनतेमध्ये, महिला बालकांमध्ये जनसामान्यांमध्ये सुरक्षिततेची भावना यावी आणि त्यांना चांगल्यात चांगली पोलीस सेवा मिळावी, हा या योजनेचा उद्देश आहे आणि अत्यंत प्रभावीपणे हा राबवला जाणार आहे. आणि हे संपूर्ण ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये सर्व झोनमध्ये ही सिस्टम माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी सुरू केलेली आहे.
परफेक्ट.
धन्यवाद.